Samarth. आजच्या नवीन व्हिडिओमध्ये आणि Shree swami samarth या यूट्यूब चॅनलमध्ये तुमच्या सर्वांचे सहर्ष स्वागत आहे. अनंतकोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज योगीराज जगाचे चालक मालक पालक Shree swami samarth Maharaj यांना त्रिवार वंदन करते. Shree swami samarth Maharaj तुमच्या सर्वांच्या चांगल्या इच्छा पूर्ण करो, तुमच्या सर्वांच्या हातून नेहमी चांगले कर्म घडावे हीच महाराजांच्या चरणी प्रार्थना. आज मी तुम्हाला प्रत्येक कार्यामध्ये यश मिळवण्यासाठी कोणती सेवा करायची असते ते मी सांगणार आहे. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की ऐका. काय होत असतं, आपण खूप सेवा करत असतो, काही ना काही सेवा करत असतो, देवाला प्रार्थना करत असतो, पण आपल्या कुठल्याही कार्यात आपल्याला यश येत नसतं. त्यासाठी आपल्याला एक छोटीशी सेवा करायची आहे. ही सेवा आपण चाळीस दिवस, एकवीस दिवस, चौदा दिवस, जेवढे काही तुम्हाला शक्य होईल तेवढ्या दिवसाचा तुम्ही संकल्प करून ही सेवा करायची आहे. तर ही सेवा कोणती आहे? आपल्याला आपल्या घरी कुलदेवी असते, प्रत्येकाच्या घरी, कोणाच्या घरी लक्ष्मी असते, कोणाच्या घरी तुळजापूरची देवी असते. जे काही तुमची कुलदेवी आहे त्या देवीची तुम्ही उपासना करायची आहे. काय असतं, आपल्या जीवनात कुलदेवतेचे स्थान हे सर्व देवापेक्षा श्रेष्ठ मानले जाते. कोणत्याही मार्गाने वाटचाल करावयाची असल्यास कुलदेवतेला आणि त्याच्या सेवेला खूप महत्त्व आहे. त्यामुळं मोक्ष मार्गाकडे जाताना किंवा थोर देवाची कृपा संपादन करताना अगोदर कुलदेवतेची सेवा करून तिची संमती घ्यावी लागते. तसेच आपल्या जीवनामध्ये निरनिराळ्या समस्या असतात. बाधा, व्याधी, संततीसाठी, विवाहासाठी, शत्रुनाश, आर्थिक सुबत्ता, कुटुंबात शांती व आरोग्य या सर्वाविषयी कुलदेवतेच्या कृपेचा अगदी निकटचा संबंध असतो. त्यासाठी आपल्याला कुलदेवतेची सेवा करायची असते, कुलदेवतेला प्रार्थना करायची असते, कुलदेवीची मनातून श्रद्धेने उपासना करायची असते. कोणाचा विवाह जमत नसेल त्यासाठी सुद्धा ही सेवा तुम्ही करू शकता. मूलच होत नसेल त्यासाठी सुद्धा तुम्ही ही सेवा करू शकता. देवीची उपासना करणे, भगवतीची उपासना करे करणे मानवाच्या इतिहासात पुरातन काळापासून चालत आले आहे. तर आपल्याला नेमकं काय करायचं आहे, कुठल्याही शुक्रवारपासून किंवा मंगळवारपासून किंवा दुर्गाष्टमी, कलाष्टमी असं कॅलेंडरवर लिहिलेलं असते, त्या दिवशीपासून तुम्ही ही सेवा सुरू करू शकता. आणि महिलांनी मात्र तुमचा मासिक धर्म येऊन गेल्यानंतर ही सेवा सुरुवात करायची आहे, कारण आपल्याला लगातार चौदा दिवस, एकवीस दिवस, एक्केचाळीस दिवस ही सेवा करायची आहे. एकशे आठ दिवस पण तुम्ही ही सेवा करू शकता. याचं फळ तुम्हाला शंभर टक्के मिळणारच आहे. आणि ही सेवा तुम्ही नियमित अखंडपणे श्रद्धेने मनापासून जर केलात तर याचं तुम्हाला फळ नक्कीच मिळेल. काय करायचं आहे, आपल्या घरामध्ये तुळजापूरची देवीचाही फोटो असतो किंवा मूर्ती असते किंवा मग देवीचा टाक असेल, ज्यांच्या घरी जे काही शक्य आहे त्या देवीला तुम्ही दररोज दररोज नियमित पूजा झाल्यानंतर दररोज देवीला एक लाल फूल अर्पण करायचं आहे. लाल फूल अर्पण केल्यानंतर तुम्ही जी काही संकल्प संकल्प करत आहात किंवा ज्या इच्छेसाठी तुम्ही देवीला प्रार्थना करत आहात ती दररोज देवीला प्रार्थना करायची आहे. अगोदर संकल्प सोडायचा आहे.
आणि नंतर देवीला प्रार्थना करायची आहे, विनंती करायची आहे. तुम्ही ज्या कामासाठी करत आहात ती विनंती दररोज तुम्हाला देवीसमोर करायची आहे आणि दररोज न चुकता देवीला ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडाय विच्चे हा मंत्र म्हणून देवीला एक लाल फूल दररोज अर्पण करायचा आहे. आणि नंतर तुम्ही दररोज एक देवीचा दुर्गा सप्तशती हा पाठ करायचा आहे, दररोज एक. मग तुम्ही चौदा दिवसाचा संकल्प सोडला असेल तर चौदा दिवस तुम्ही करू शकता. तुम्ही एकवीस दिवसाचा सोडला असेल, एक्केचाळीस, एकशे आठ, जितकं काही दिवसाचं तुम्ही सोडला असेल तेवढ्या दिवसाचा संकल्प सोडल्यानंतर तुम्हाला दररोज देवीला एक लाल फूल अर्पण करायचं आहे. पहिल्या दिवशी फक्त संकल्प सोडायचा आहे आणि नंतर मात्र दररोज एक देवीला लाल फूल अर्पण करायचं आहे आणि ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडाय विच्चे हा मंत्र म्हणायचा आहे. आणि त्यानंतर देवीला दररोज विनंती करायची आहे आणि लगातार चौदा, अठ्ठावीस, एकवीस, एकावन्न, एकशे आठ जे काही तुम्ही बोललात एक्केचाळीस दिवस, तेवढ्या दिवस न चुकता दररोज देवीचा एक पाठ करायचा आहे. आणि या अगोदर देवीचा पाठ कसा करायचा हे मी तुम्हाला अगोदरच्या व्हिडिओमध्ये दिलेलं आहे, ते पाहून तुम्ही करू शकता. दररोज तुम्हाला करायचं आहे. हे जर तुम्ही मनातून श्रद्धेने कुठलंही काम असेल तुमचं, शिक्षणाचं असेल, मुलाच्या प्रमोशनचं असेल, विवाह संबंधीचं असेल, क कोर्ट कचेरीचं असेल, कोणतीही कोणतीही मुला मुलगा मुलगी होत नसेल, कोणतीही समस्या असू द्या, कोणत्याही समस्येसाठी तुम्ही ही श्र श्रद्धापूर्वक उपासना देवीची करून देवीच्या चरणी ही सेवा रुजू करू शकता. अवश्य करून पहा. मी पण खूप वेळेस ही सेवा केलेली आहे. मलासुद्धा ज्या कामासाठी मी ही सेवा केलेली आहे ते काम माझं शंभर टक्के झालेलं आहे. म्हणून मी तुम्हाला खात्रीपूर्वक सांगत आहे की तुम्ही ही सेवा नक्की करा. कोणत्याही मंगळवार, शुक्रवार, दुर्गाष्टमी, कलाष्टमी कोणत्याही दिवशीपासून तुम्ही ही सेवा करू शकता आणि इतरांना पण तुम्ही करायला सांगा. आजचा जर व्हिडिओ तुम्हाला आवडला तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. बेल आयकनचं बटन पण दाबायला विसरू नका. Shree swami samarth.